ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पहिल्याच रात्रीपासून अश्विनच्या समोर प्रियाचं सत्य येणार असतं, कारण पहिल्याच रात्री अश्विन आणि प्रिया यांची रूम छानपैकी सजवलेली असते आणि त्या रूममध्ये ज्या वेळेला अश्विन येतो तेव्हा प्रियाने ऑलरेडी विचार करून ठेवलेला असतो, काहीही केलं तरी मला या अश्विनला चार हात माझ्यापासून लांबच ठेवायचा आहे, कारण तिला मुळातच अश्विनशी लग्न करायचं असतं ते फक्त आणि फक्त महिपतपासून वाचण्यापासून आणि सुभेदारांची या सगळ्यामध्ये फक्त प्रॉपर्टीसाठी. त्यामुळे ती अश्विनला पहिल्याच रात्री सांगायला लागते, हे बघ अश्विन, म्हणजे अजूनही या सगळ्यामध्ये मी तुझ्याशी लग्न केलं असलं तरी अजूनही मी तुला तसं पद्धतीने एक्सेप्ट करू शकत नाही आहे, त्यामुळे मला काय वाटतं तू तसा माझ्यापासून लांबच राहा. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, तन्वी अगं असं काय करतेस, आपण तर या सगळ्यामध्ये दोघांनी मिळून डिसिजन घेतला ना लग्न करण्याचा, तुला वेळ हवा आहे तू घे, पण तू असं मनामध्ये आणू नकोस, तुझ्या मनात अजूनही दादाबद्दल प्रेम आहे का? यावरती प्रिया म्हणते, माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करू नकोस, तुला लाज नाही का वाटत माझ्यावरती असे आरोप करायला? एका रात्रीत प्रियाचं बदललेलं रूप बघून अश्विन थोडासा गडबडतो. त्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, तुला जोपर्यंत वेळ हवा आहे ना तो वेळ तू घे, तो वेळ घ्यायला तू समर्थ आहेस, पण या चार गोष्टी भिंतीच्या बाहेर, चार भिंतीच्या बाहेर जायला नको. प्रिया म्हणते, ते तुझं तू मॅनेज कर, पण मला नाही वाटत की मी तुला इतक्या लवकर एक्सेप्ट करेन. प्रियाने पहिल्याच रात्री रंग दाखवल्यामुळे अश्विन विचार करतो, काय आहे हे सगळं, म्हणजे मी तन्वीला ओळखायला चुकलो का? मला दादाबाईंनी जे सांगत होते तेच बरोबर होतं का? नाही नाही, पण तिला तिचा वेळ हवा असेल, ठीक आहे, आपण तिला तिचा वेळ देऊया आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तन्वी वाईट नाही आहे, तिच्या मनावरती खोल परिणाम झालाय. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी सोफ्यावरती झोपेन, तू इकडे बेडवर झोप. त्यावरती प्रिया आता कोणतीही रिस्क घ्यायला तयार नसते. प्रिया सांगायला लागते, नाही नाही, मी सोफ्यावरती वगैरे काही नाही, तू बाहेर जा. यावरती अश्विन म्हणतो, असं काय करतेस, आणि जर का बाहेर कुणी पाहिलं तर, आपल्याला कुणी पाहिलं तर या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ होईल. यावरती प्रिया म्हणते, तो प्रश्न तुझा आहे, तो प्रश्न तू मॅनेज कर, याच्यामध्ये मला नको पाडू. यावरती अश्विन म्हणतो, तन्वी तू एका रात्रीत कशी काय बदललीस? तोपर्यंत इकडे अर्जुन सांगत असतो सायलीला, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आता या अश्विनला मूर्ख बनवून ही त्याला आता काही काही आपल्या विरुद्ध भडकवेल आणि अश्विनला त्याच्या मागे नाचेल. यावरती आता सायली सांगते, मला ते नाही वाटत आहे, मला वेगळीच भीती वाटते, ही ना अश्विन भाऊजींना एकदम नको ते करून ठेवेल की जेणेकरून ते नको त्या अवस्थेमध्ये जातील. यावरती अर्जुन म्हणतो, अश्विनला पण अशीच अद्दल घडली पाहिजे, अश्विनला स्वतःला समजत नाहीये ना की या सगळ्यामध्ये तो किती मोठी चूक करतोय ते. यावरती सायली म्हणते, नाही नाही, अश्विन भाऊजींच्या बाबतीत काही चुकीचं झालेलं मला चालणार नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ही त्याच्या कर्माची फळं आहेत आपल्याशी न बोलल्याची. पण सायलीला चिंता असते की काहीतरी गडबड आहे, तोपर्यंत इकडे प्रियाने अश्विनला सांगितलेलं असतं की अश्विन तू बाहेर झोप, बाकी कोणाला कळणार नाही असं बघ आणि या घरातल्या गोष्टी या भिंतीच्या बाहेर जायला नकोत. अश्विन म्हणतो तन्वी मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, आपण या सगळ्यामध्ये आपल्यातल्या गोष्टी आपल्यातच ठेवूया का? प्रिया सांगते हे बघ मी तुला म्हटलं ना गोष्टी आपल्यात ठेव पण इथे नाही. प्रियाला भीती वाटत असते की काहीतरी कमी जास्त होईल आणि हा अश्विन काही केल्यानंतर प्रिया अश्विनला म्हणजे प्रियाला ऑलरेडी अश्विन बिलकुल आवडत नसतो, म्हणून तिने या सगळ्यामध्ये अश्विनला लांब ठेवण्यासाठी बाहेर झोपायला सांगितलेलं असतं. मग आता अश्विन ज्या वेळेला बाहेर येतो त्यावेळेला मग आता इकडे पूर्णाजी म्हणते काय रे अश्विन तू रूममधून का बाहेर आलास? आता अश्विन काही बोलणार किंवा काही सांगणार तर त्याच वेळेला प्रिया तिकडे येते आणि पूर्णाजी अगं काय सांगू म्हणजे ना माझं व्रत आहे, मला या सगळ्यामध्ये ना जोपर्यंत या घरातली पूजा हे सगळं व्यवस्थितपणे होत नाही ना तोपर्यंत मला असं वाटतं की मी आणि अश्विन आम्ही दोघंजणं वेगवेगळे राहू. म्हणजे मला ना मी व्रतच केलेलं आहे की या घराच्या सुखासाठी जे काही मला करता येईल ना ते जे मला करता येईल ते सगळं सगळं मी करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते ठीक आहे तन्वी, पण हे सगळं करायची काही गरज नाही आहे गं. यावरती प्रिया आता सांगायला लागते नाही तुला जे वाटते ना पूर्णाई तर या घराच्या भल्यासाठी मी तो सुद्धा त्याग करायला तयार आहे. पूर्णाईला वाटतं की किती माझी सून हे किंवा किती माझी नातसून हुशार असा पूर्णाई विचार करते. पण त्याच वेळेला अश्विनला सत्य माहिती असतं. पूर्णाई म्हणते अश्विन बघितलंस तुझी बायको या घराच्या सुखाचा किती विचार करते आणि असं एक नाही दोन नाही तर प्रियाची नाटकं बरेच दिवस चालू असतात. अश्विन तिला समजवण्याचा, मनवण्याचा, पटवण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रिया कोणत्याही पद्धतीने समजवून मनवून पटवून आता ऐकणाऱ्यातली नसते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता प्रियाच्या या सगळ्या नाटकांचा खूप मोठा परिणाम अश्विनवरती होतो. दिवस जात असतात पण प्रिया अश्विनला दरवेळेला बाहेर काढते. मग दिवसेंदिवस अश्विनचं दारू पिण्याचं प्रमाण वाढतं, कारण त्याला स्वतःच्या चुकीचा पश्चाताप होतो. आपण दादा वहिनीवरती विश्वास नाही ठेवला, ते आपल्याला सांगत होते की काहीतरी गडबड आहे, पण या सगळ्यावरती आपण विश्वास नाही ठेवला. आणि त्याच्यातच तो एके दिवशी प्रियाचं फोनवरचं बोलणं ऐकतो. ज्या वेळेला तो प्रियाचं फोनवरचं बोलणं ऐकतो त्यावेळेला त्याला अधिकच धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये तो गडबडतो. त्याने बोलताना ऐकलेलं असतं की मी सुभेदारांच्या प्रॉपर्टीसाठी या घरात लग्न केले, तो मूर्ख अश्विन काय, त्या मूर्ख अश्विनला मी नवरा म्हणून कधीच स्थान देणार नाही. माझ्या मनात अर्जुन होता आणि माझं प्रेम अजूनही त्याच्यावरतीच आहे आणि त्यामुळे या अश्विनला मी कधीही स्वतःचं मानणार नाही, कधीही त्याचा स्वीकार करणार नाही आणि कधीही या सगळ्यामध्ये त्याला आता नवऱ्याचं स्थान देणार नाही.
हे वाक्य ऐकल्यावरती अश्विन गडबडतो. अश्विन या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आता इकडे विचार करायला लागतो की काय आहे हे सगळं, म्हणजे माझा वापर करून घेण्यात आला, आणि मग त्याला स्वतःलाच लाज वाटते. दारूच्या आहारी अश्विन जातो, रोज दारू प्यायला लागतो, पण एके दिवशी त्याला घरचे पकडतात. पूर्णाई त्याला पकडते आणि अश्विन काय चाललंय हे तुझं, म्हणजे तुझं हे काय आम्हाला वागणंच कळत नाहीये. तितक्यात प्रताप येतो, अश्विन काय आहे हे, सुभेदारांच्या घराचं सगळी इज्जत तू धुळीला मिळवलीस, तुझं हे दारू पिण्याचं प्रमाण वाढलंय. त्या दिवशी सुद्धा मी तुला पाहिलं होतं, प्रताप सांगतो, पण मला वाटलं चला लग्न झालंय त्या आनंदामध्ये पार्टी बिर्टी केली असशील. यावरती अश्विन सांगायला लागतो, लग्न झालंय या आनंदात नाही, लग्न झालंय या दुःखात मी दारू पितोय. यावरती पूर्णाजीला धक्का बसतो, अश्विन काय बोलतोयस तू, तू हे बोलून तन्वीवरती अन्याय करतोयस. यावरती अश्विन म्हणतो, तन्वीवरती नाही, अन्याय तर माझ्यावरती झालेला आहे, तुला माहीत नाहीये माझ्यासोबत काय काय गोष्टी घडल्यात. यावरती पूर्णाई म्हणते, काय झालंय, तू काहीतरी सांगितल्याशिवाय आम्हाला समजेल का? यावरती अश्विन सांगायला लागतो, हो, हे लग्न म्हणजे माझ्यासाठी नरक झाले, नरक. या नरक यातना मला आता सहनच होत नाहीयेत. या नरक यातना मी कितीतरी दिवस आता भोगतोय, कितीतरी दिवस मी या नरक यातना भोगून या सगळ्यामधून आत्ता बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. यावरती मग आता कल्पना म्हणते, काय बोलतोयस तू, तू जे काही बोलतोयस त्याला काही सूड ना शेंडा, तू वेड्यासारखं काहीतरी बडबडतोयस. अरे प्रियासोबत लग्न करणं, तन्वीसोबत लग्न करणं ही तुझी इच्छा होती, तू या सगळ्यामध्ये त्या इच्छेने लग्न केलंयस, आता असं का बोलतोयस? यावरती तो सांगतो, कारण तिने माझ्यासोबत लग्न प्रेमापोटी केलंच नाहीये, मी तिला फोनवरती बोलताना ऐकले, मी तिला फोनवरचं सगळं सगळं बोलणं ऐकलंय, मला कळलेलं आहे की तिने हे लग्न पैशासाठी केलंय. प्रताप म्हणतो, तू काय बोलतोयस, तुला कळतंय का, ती हे लग्न पैशासाठी का करेल, तिला काय पैशाची कमतरता आहे, तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, मला नाही माहिती तिला काय कमतरता आहे, पण मी ऐकलं दादा वहिनी जे काही बोलत होते ते बरोबर होतं. यावरती मग आता प्रताप म्हणतो, अच्छा, म्हणजे हे तुझ्या डोक्यामध्ये या दोघांनी भरवलेलं दिसते, या दोघांनी या सगळ्यामध्ये तुला आता वेडं केलंय. तरीच मी विचार करतोय की अश्विन असं वेड्यासारखं का वागायला लागला, तर ह्या अर्जुन सायलीने डोक्यामध्ये तुझ्या भरवले ना. यावरती अश्विन चिडतो आणि दादा वहिनीला प्लीज काही बोलू नका, या सगळ्यामध्ये दादा वहिनींनी खरंच काही नाही केलेलं आहे, ते मला या सगळ्यातून वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण मी मूर्ख होतो की जे मला या सगळ्यातून वाचायचंच नव्हतं, मला या सगळ्यामधून वाचायचं नव्हतं, मी मूर्खपणा केला आणि तिच्यासोबत लग्न केलं. यावरती आता तिकडे सायली येते, काय झालं अश्विन भाऊजी? अश्विन सांगतो, वहिनी ती आत्तापर्यंत रूममध्ये ज्या ज्या वेळेला मी जातो ना, मला रूमच्या बाहेर काढते, मी रात्री बाहेर येऊन झोपतो. आणि त्या दिवशी मी तिचं बोलणं ऐकलं, ती सांगत होती कुणाला तरी की मी अश्विनवरती प्रेमच नाही करत, मी अर्जुनवरती अजूनही प्रेम करते आणि या सगळ्यामध्ये माझं अर्जुनवरतीच प्रेम आहे. मी फक्त या सुभेदारांना धडा शिकवायला आणि यांच्या पैशावरती मजा मारायला आलेली आहे. यावरती आता इकडे सांगायला सायली, अश्विन भाऊजी मला हे सगळं माहिती होतं आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत बाहेर उभे राहून सगळेजण हे ऐकत असतात आणि सगळेच जण आता हादरतात. इतक्या खालच्या लेवलला प्रिया उतरलेली आहे हे सत्य पूर्णाजीला आणि कल्पनाला, प्रतापला कुणालाही सहन होत नसतं. कुणीही हे सत्य मानायला तयार नसतं की असं काही प्रियाने केलेलं आहे म्हणून. मग आता अर्जुन चिडतो आणि अर्जुन म्हणतो, मला माहिती होतं, मला आधीपासून माहिती होतं की या गोष्टी अशाच होणार आहेत, अशाच पद्धतीने या गोष्टी होत राहणार आहेत, म्हणून मी आधीपासून सांगत होतो की या सगळ्यामध्ये हिला या घरात आणू नका. पण कुणीही माझं आणि सायलीचं म्हणणं ऐकलं नाही. ही मुलगी मुळातच या घरात आलेली आहे ती आपल्याला त्रास देण्यासाठी आणि त्रास देऊनच ती या सगळ्यामध्ये गप्प बसणार आहे. पण तुम्हाला कुणालाच तिचं हे सत्य कळलं नाही किंवा तुम्हाला कळून घ्यायचं नव्हतं. यावरती प्रताप म्हणतो, अश्विन तू खरं बोलतोयस? अश्विन म्हणतो, हो डाडा, मी खरं बोलतोय. यावरती पूर्णाई म्हणते, तिने मला सांगितलं होतं की ज्या वेळेला पहिल्या दिवशी प्रिया मला म्हटली होती तन्वी की मी बाहेर, मी माझं व्रत आहे, हे आहे, पण त्यानंतर पूजा वगैरे झाल्यावरती मला नाही कळलं हे सगळं. यावरती अश्विन म्हणतो, हो पूर्णाई, या अशाच गोष्टी आहे. तिने आपली फसवणूक केली, का फसवणूक केली, का आले, पैशासाठी तिला काय कमतरता होती, या गोष्टी मला खरंच माहीत नाही आहेत, पण ती आले. अर्जुन म्हणतो, हे सांगण्याचा आता आम्ही प्रयत्न करत होतो पण तुम्ही कुणीही ऐकलत नाहीत. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, जाऊ दे ना, पुन्हा पुन्हा त्या गोष्टी नका बोलू. अश्विन भाऊजींना किती प्रॉब्लेम होतोय, त्यांना किती त्रास होतोय ते बघा ना. अश्विन म्हणतो, नाही, मी त्याच लायकीचा आहे. खरंच वहिनी मला त्रासच व्हायला पाहिजे, खरं तर मी जगण्याच्याच लायकीचा नाही. आणि यावरती आता मात्र लगेचच सायली म्हणते, नाही, तुम्हाला पण जगण्याचा अधिकार आहे. आणि त्यावरती अश्विन म्हणतो, पण वहिनी आता मी काय करू? सायली म्हणते, काही काळजी करू नका, या सगळ्यातून तुम्हाला सुखरूप बाहेर काढायची जबाबदारी आमची, पण तुम्ही स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. त्यावरती मग आता प्रतिमा कल्पना सांगायला लागते, हो अर्जुन तू स्वतःचं आयुष्य बिलकुल बर्बाद करू नको, अश्विन तू आहे ना आम्ही तुझ्या पाठीशी. आणि आता कल्पनाला आणि घरच्यांना अर्जुन आणि सायलीचं महत्त्व कल्पना रडायला लागते. सायली, अर्जुन खरंच मला माफ करा, म्हणजे मी खरंच सायली तुझं म्हणणं ओळखूच शकले नाही. तुला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी तू सांगत होतात तुम्ही दोघंजणं. यावरती अश्विन म्हणतो, आई आपण चुकलो मम्मा, आपण दादाचं वहिनीचं म्हणणं ऐकायला हवं होतं.
ती जी काही आपल्याला सांगत होते ते ऐकायला हवं. तर सायली म्हणते असू दे, अजूनही वेळ नाही गेलेली आहे. अर्जुनसुद्धा सांगतो अजूनही वेळ नाही गेलेली आहे, बिलकुल काळजी करू नका, आपण या परिस्थितीतून सुद्धा मार्ग काढू. हे सगळं सगळं आता सिनियरच्या कानावरती घालायची वेळ आलेली आहे. सिनियरला या सगळ्यामध्ये आता या गोष्टी आपण सांगू. प्रतिमा आत्या तर आपल्याच बाजूने आहे. प्रतिमा आत्याला कधीही तन्वीवरती विश्वासच नव्हता. तिने निघताना पण खोटं बोलू नकोस, फसवू नको हेच सांगितलं ना, मला हेच सांगायचं होतं. अश्विनचं आयुष्य ती बर्बाद करणार म्हणून आम्ही लग्नाला विरोध करत होतो, पण तरीसुद्धा अजूनही वेळ गेलेली नाही आहे. या मुलीचा खोटेपणा, हिचा भामटेपणा हा सगळा समोर आणत आता आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे हिला हे करायचं आहे असं म्हणत आता अर्जुन आणि सायली दोघंही जण सज्ज झालेले असतात. काहीही झालं तरीसुद्धा प्रियाला धडा शिकवायला. आता दोघांच्या मनामध्ये काय असतं, दोघं जण कसा धडा शिकवून अश्विनला कसा न्याय मिळवून देणार हे मात्र येणाऱ्या भागात.